श्री गणेश जयंती माघी गणेशोत्सव. गणेश पुराणानुसार गणरायांचे चार युगातील चार अवतार आणि महोत्कट रूप स्वरूप. माघी गणेशोत्सव का? भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव हा पार्थिव गणेश पूजन आहे, तर माघ महिन्यातील चतुर्थी हा श्री गणेश जयंती आहे. गणेश पुराणानुसार याच दिवशी माता अदितीच्या पोटी विनायकाचे महोत्कट रूपात अवतार घेतला होता. पहिला सत्ययुग महोत्कट विनायक. संदर्भ श्री गणेश पुराण क्रीडाखंड. माता पिता कश्यप ऋषी आणि माता अदिती. उद्देश नरांतक आणि देवांतक या असुरांचा वध करण्यासाठी. स्वरूप या युगात गणपतीला दहा हात असून त्याचे वाहन सिंह आहे. यालाच विनायक असेही म्हणतात. दुसरा त्रेतायुग मयुरेश्वर. माता पिता भगवान शिव आणि माता पार्वती. उद्देश सिंधू दैत्याचा वध करण्यासाठी. स्वरूप या युगात गणपतीला सहा हात असून वर्ण शुभ पांढरा आहे. त्यांचे वाहन मोर आहे. यालाच आपण मयुरेश्वर म्हणतो. तिसरा द्वापारयुग गजानन. माता व पिता भगवान शिव आणि माता पार्वती. उद्देश सिंदुरासुर दैत्याचा नाश करण्यासाठी. स्वरूप या युगात बाप्पाचे स्वरूप चार हाताचे असून वर्ण तांबडा रक्तवर्ण आहे. यांचा वाहन मूषक उंदीर आहे. चौथा कलियुग धूम्रकेतू. भविष्यवाणी हा अवतार कलियुगाच्या शेवटी होईल. उद्देश म्लेच्छ आणि अधर्मी लोकांचा नाश करण्यासाठी. स्वरूप हा अवतारात गणपतीला दोन हात असतील. वर्ण दुधासारखा राखाडी असेल आणि वाहन निळा घोडा असेल. याला तिलकुंद चतुर्थी का म्हणतात? माघ महिन्यात थंडी असल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने आणि शास्त्रानुसार तिळाचा खूप महत्त्व आहे. कश्यप ऋषीने याच दिवशी तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवून गणरायांची स्तुती केली होती. गणेश जयंती पूजाविधी. पहाटे लवकर स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. चौरंगावर लाल वस्त्र अंथरून गणरायाची स्थापना करावी. ओम गं गणपतये नमः या मंत्राच्या षोडशोपचार पूजा करावी. विशेष नैवेद्य तीळ आणि गुळाचे लाडू. सायंकाळी चंद्रोदयाच्या वेळी उपवास सोडावा. तिळाचे चार प्रकार वापर. पहिला स्नान तीळ मिश्र पाण्याने आंघोळ. दुसरा उटणं तिळाचे पेस्ट शरीराला लावणे. चौथा नैवेद्य तीळ गुळाचे लाडू अर्पण करणे. चौथा दान ब्राह्मणांना किंवा गरिबांना तीळ दान करावे. भविष्य पुराण व गणेश पुराणानुसार या दिवशी तिळाचा वापर चार प्रकारे करावा.
जन्मोत्सव मुहूर्त. गणरायाचा जन्म मध्यान्ह काळी दुपारी झाला आहे. त्यामुळे गणेश जयंती दुपारी बारा वाजता गुलाल फुले उधळून, पाळणा गाऊन जन्मोत्सव साजरा करावा. याने घरात सुख, शांती आणि संतती सौख्य लाभते. व्रताचे फळ. जे भक्त माघी गणेश जयंतीचे व्रत श्रद्धेने करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. विशेष ज्यांना संतती प्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे व्रत वरदायी मानले गेले आहे.